की आमची घरं तुम्ही परत घ्या आम्ही तुम्हाला चावी देतो आम्हाला कोण नको आहे ज्या ठिकाणी ठिकाणी मी आता त्या इतर गिरणी कामगारांनी फसवू नये यासाठी आम्ही गिरणी कामगाराला आता पाठिंबा देणार आता शासनाने आम्हाला फसवलेलं आहे गिरणी कामगारांना आम्हाला कोण गाव या ठिकाणी देऊन तर आता ज्या दिवस आम्ही आंदोलन करून शासनाने आमच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे आम्ही मेंटेनन्स माफ करण्यासाठी खूप वेळा आंदोलन केलं शासनाशी माढाशी आम्ही संघर्ष पण केला पण अजून आम्हाला कोणताही निर्णय मिळणार नाही ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी इतर गिरणी कामगारांनी फसू नये यासाठी आम्ही गिरणी कामगारांना पाठिंबा देणार आहे सर्वांचाच पाठिंबा प्रश्न असा आहे की पनवेल सारख्या ठिकाणी म्हणजे अगदी कोणगाव हे पाच सहा किलोमीटर अंतरावरती आहे त्या ठिकाणी दोन हजार चारशे गिरणी कामगारांना शासनाने दोन हजार एकोणीस मध्ये घरी देण्याचा प्रयत्न केला ही एकशे साठ फुटाची दोन घरं त्या ठिकाणी अक्षरशः आमच्या गिरणी कामगारांच्या माती सहा लाखामध्ये मारलेली आहेत आम्ही पैसे भरल्यानंतर पाच वर्षांनी आम्हाला या घरांचा ताबा मिळाला कारण मधल्या काळात ही घरं कोविड साठी वापरली गेली होती ती राहण्याच्या नादुरुस्त होती अशा अवस्थेत सरकारने आम्हाला सांगितलं की तुम्ही घर घरं आता ताब्यामध्ये घ्या आम्ही दुरुस्त करून देतो आणि तुमचा काही वर्षाचा मेंटेनन्स आम्ही माफ करू असं आम्हाला खोटं आश्वासन दिलं होतं परंतु आम्ही ज्यावेळेला राहायला गेलो प्रत्यक्ष चावी घेण्यासाठी गेलो त्याच वेळेला शासनाने आमच्याकडे तीन हजार पाचशे अकरा रुपयाच्या मेंटेनन्सची पावती दरमहा आमच्या हातामध्ये दिली म्हणजे वर्षाला बेचाळीस रुपये बरा असं आम्हाला त्या ठिकाणी लिटर देण्यात आलं याचा अर्थ असा की शासनाने आम्हाला त्या ठिकाणी घरं देऊन फसवण्याचा प्रयत्न केलेला आहे आमची मागणी अशी आहे की तुम्ही पाच वर्ष सहा वर्ष आमचे पैसे वापरलेत ना मग तुम्ही आम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये तुम्ही मेंटेनन्स माफी दिली पाहिजे आम्हाला त्या ठिकाणी आवश्यक असलेल्या तुम्ही सुविधा उपलब्ध करून दिल्या पाहिजेत बरं आता नव्यानं जी लोकं येणार आहेत ती लोकं साडेतीन साडेचार रुपये मेंटेनन्स भरू शकतात का एवढ्या दोन छोट्या घरांसाठी तर तो किमान तुम्ही एक हजार रुपये मेंटेनन्स करावा आम्हाला तो न्याय द्यावा आम्हाला जर का शासनानं आम्ही त्या ठिकाणी मोर्चा काढला होता आमची अजून दखल शासनाने घेतलेली नाही आहे जर शासनानं आमची दखल घेतली नाही तर आम्ही या नऊ तारखेला होणाऱ्या मोर्चामध्ये आम्ही नवीन एल्गार देणार आहोत की आमची घरं तुम्ही परत घ्या आम्ही तुम्हाला चावी देतो आम्हालाही मुंबईमध्ये घरं द्या आम्हाला कोण पण वेळेची घरच नको आहे निश्चितपणाने येत्या नऊ तारखेला मुंबईतल्या सर्वात जवळ चौदा संघटनांनी मिळून हा मोर्चा ठेवलेला आहे आणि ऐंशी हजार लोकांचं नेतृत्व करणाऱ्या ह्या सर्व संघटना आहेत ह्या मोर्चाच्या आविर्भावामध्ये शासनाला त्याची जाग यावी लागेल जर शासनाला जाग आली नाही तर निश्चितपणानं सर्व आपल्याला सरकारच बदलावं लागेल या भूमिकेमध्ये आता गिरणी कामगार आलेले आहेत गिरणी कामगारांच्या प्रश्नांना जेव्हा जेव्हा वाचाव करण्याचा प्रयत्न करण्यात आलेला त्या सरकारने अनेक जाचक अटी लादून गिरणी कामगारांचे जे प्रश्न आहेत ते जागेवरच थांबवण्याचा प्रयत्न चालू केलेला आहे या गोष्टीकडे आपल्याला कसं बघणार आहे मुळातच असं आहे की या महाराष्ट्राच्या संयुक्त लढ्यामध्ये गिरणी कामगारांचं मोठं योगदान आहे केवळ मुंबई महाराष्ट्राला मिळाली ही केवळ गिरणी कामगारांमुळे मिळाली आणि मुंबईचा विकास जो झाला तो गिरणी कामगारांमुळे झाला परंतु आताच्या शासनाला त्याचं काहीही भान नाही आहे किंवा इथे आलेल्या नवीन लोकांना त्याची पार्श्वभूमी माहीत नाही त्यामुळे गिरणी कामगारांच्या मागण्यांकडे तुच्छतेने पाहिलं जातं परंतु आम्ही शासनाला अजूनही सांगू इच्छितो की आपण जे जे नियम बनवतोय भले शासन बदलत असतील किंवा आधी बदललेले असतील परंतु ज्या ज्या लोकांनी गिरणी कामगारांना न्याय देण्याचा प्रयत्न केला ते पूर्णपणे देऊ शकलेले नाही आहेत आमची आज अशी मागणी आहे ज्यांच्यामुळे मुंबई बनली किंवा महाराष्ट्र बनला त्या गिरणी कामगारांच्या मागण्यांकडे आपण दुर्लक्ष करू नका आपण जाचक आटी टाकून त्यांना बाहेर नेण्याचा प्रयत्न करू नका कारण कारण हा गिरणी कामगार जर उद्या एकत्र आला तर ज्या पद्धतीनं संयुक्त महाराष्ट्राला लढा त्यांनी यशस्वी केला होता तसा एखादं सरकार उलथवड देखील ताकद दे या गिरणी कामगारांमध्ये आहे त्यामुळे गिरणी कामगारांची परीक्षा आपण पाहू नये किमान त्यांना आपण सोबत घेऊन गिरणी कामगारांच्या मुळे आपल्या महाराष्ट्र दात उद्दर्श जाऊ शकतो माझा प्रश्न असा आहे की आता हिंदी भाषेचा जग पद्धतीने जाचक लादन लादन चालू आहे जाचक पद्धतीने लादन चालू आहे या गोष्टीमुळे मराठी माणूस लोकत आहे मुंबई अशी कुठेतरी यांची भावना आहे का काय तुम्ही कसा बद्दल निश्चितपणे आताच्या शालेय अभ्यासक्रमामध्ये तिसरी भाषा म्हणून हिंदीचा प्रति ठिकाणी प्रादुर्भाव करण्याचा प्रयत्न झालेला आहे परंतु मुळातच तिसरी भाषा लादण्याचा तसा कोणताही प्रस्ताव शासनाने का ठेवला हे अजून कळलेलं नाहीये परंतु इतर राज्यात तुम्ही पाहिलं तर अशा प्रकारे तिसरा प्रकल्प म्हणून हिंदी भाषेचा पर्याय त्यांनी निवडलेला नाहीये परंतु मुंबई किंवा महाराष्ट्रामध्ये हा पर्याय निवडण्याच्या मागचं कारण काय हे अजूनही आपल्याला कळू शकलं नाही परंतु आम्ही उघडपणे सांगू शकतो की मराठीची गळचेपी करत त्यांना हिंदी भाषेला किंवा बाकीच्या लोकांना ठिकाणी मुंबईमध्ये आणून मुंबईचा महाराष्ट्र कब्जा करायचा आहे की काय असा प्रश्न निश्चित निर्माण होतो आणि म्हणून मुंबईमध्ये हिंदी सक्तीला आपण त्या ठिकाणी विरोध करत आहोत हिंदी भाषा म्हणून ठीक आहे परंतु अभ्यासक्रमात त्याची सक्ती करण्यामागचं कारण इथून मराठीला बाहेर नेण्याचा पूर्णपणे शासनाचा किंवा सरकारचा प्रयत्न आहे असं त्या ठिकाणी प्राथमिक जाणवतोय